नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिनाच्या बहारदार चारोळ्या. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. माझा शब्द माझा विचार, माझा शब्द माझा विचार, माझा श्वास माझी स्फूर्ती, माझ्या रक्तात मराठी, माझ्या रक्तात मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. मराठी आमची मायबोली, मराठी आमची मायबोली, मराठी आमचा अभिमान, एकमुखाने सारे गाऊ मराठी भाषेचे गुणगान, एकमुखाने सारे गाऊ मराठी भाषेचे गुणगान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा, आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा, आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीय असण्याचा, आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीय असण्याचा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.